नमस्कार, Ashish Dattu YouTube channel मराठीवर आपले मनापासून स्वागत आहे. आज आपण अशाच एका नवीन व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्याशी संवाद साधणार आहे. चॅनलला जर नवीन आला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. सर्वप्रथम सर्व प्रेक्षकांना श्री शारदीय नवरात्री उत्सवाच्या मनपूर्वक शुभेच्छा. आज आपण नवरात्रीच्या विशेष पर्वाच्या अंतर्गत सन्मान नारी शक्तीचा नारी शक्तीचा आणि कर्तृत्ववान महिलांचा सन्मान, तसेच या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण नवरात्री उत्सव साजरा करत असतानाच विशेष नऊ भाग प्रसारित करीत आहोत. एकूण नऊ भाग या मालिकेअंतर्गत आपण नवदुर्गेंचा नऊ दिवस विविध सामाजिक, क्रीडा, समाजकारण, साहित्य अशा विविध प्रकारच्या कर्तृत्ववान विविध प्रकारच्या क्षेत्रातील कर्तृत्ववान महिलांची माहिती घेऊन येणारे व्हिडिओ आपण प्रसारित करणार आहोत. चॅनलला जर नवीन आला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. आजचा व्हिडिओ अशाच एका नवदुर्गेचा सन्मान आपण आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून करणार आहोत. नेमक्या आज कोणत्या नवदुर्गा आहेत, त्यांचे कार्य काय आहे आणि त्यांनी विशेष काही कर्तृत्व आपले आपल्या क्षेत्रामध्ये सिद्ध केलेले आहे याची इत्थंभूत माहिती देणारा व्हिडिओ आपण आज घेऊन येणार आहोत. श्री शारदीय नवरात्री उत्सवाला प्रारंभ, उत्सव नात्याचा क्षण आनंदाचा. आजचा दिवस चौथा, दिनांक पंचवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस, चौथी माळ. आजचा रंग आहे विशेष पिवळा आणि सन्मान नारी शक्तीचा, सन्मान तिच्या कर्तृत्वाचा. या आद्य अक्षराखाली विशेष भाग आपण सुरुवात करणार आहोत. आजच्या आपल्या नवदुर्गा आहेत वनिता खरात ताई. या सुप्रसिद्ध कॉमेडी शो महाराष्ट्राची हास्य जत्रा फेम यातील सहकलाकार अभिनेत्री आहेत. यांचा जन्म एकोणीस जुलै दोन हजार एक यांचा जन्म एकोणीस जुलै एकोणीसशे ब्याण्णव रोजी मुंबई, महाराष्ट्र येथे झालेला आहे. व्यवसायाने त्या अभिनेत्री आहेत. तसेच त्यांची विशेष ओळख महाराष्ट्राची हास्य जत्रा फेम कॉमेडी शो अभिनेत्री म्हणून त्या सुप्रसिद्ध आहेत. त्यांचं शिक्षण कीर्ती कॉलेज मुंबई येथे झालेलं आहे. सध्या त्या या क्षेत्रामध्ये दोन हजार दहापासून अभिनय क्षेत्रामध्ये ते सक्रिय आहेत. आपल्या अभिनयातून त्यांनी विविध प्रकारच्या कलाकृती आणि पात्र साकारलेले आहेत. तसेच त्यांनी आप आपल्या अभिनयाची छाप देखील पाडलेली आहे.
दिनांक दोन फेब्रुवारी दोन हजार तेवीस रोजी त्या सुमित लोंढे यांच्याशी विवाह त्यांनी केलेला आहे. अशा या आजच्या आपल्या नवदुर्गा आहेत. व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा आणि चॅनलला जर पहिलेच आला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आज आपण विशेष भागात नवदुर्गाचा सन्मान चौथी माळ आणि चौथ्या नवदुर्गा आहेत वनिता खरात ताई. त्यांनी आतापर्यंत अनेक चित्रपटांमध्ये काम केलेले आहे. त्यांनी नेमके कोणत्या कोणत्या चित्रपटांमध्ये काम केलेले आहेत याची माहिती आपण घेऊयात. सर्वप्रथम त्यांनी दोन हजार एकोणीस साली हिंदी चित्रपटसृष्टीमध्ये अभिनयाचं पदार्पण केलेलं आहे. सिनेमा होता त्यांचा कबीर सिंग आणि पात्र भूमिका होती त्यांची कबीरची दासी. यांनी त्यांनी हिंदी चित्रपटसृष्टीमध्ये पदार्पण केलेलं होतं. तुमचा त्यांचा दुसरा चित्रपट होता विकी वेलिंगकर, हा मराठी चित्रपट होता. तसेच दोन हजार एकवीस साली त्यांनी चांगल्या कंटेंटसाठी न्याय हा हिंदी चित्रपट त्यांनी केलेला होता. दोन हजार बावीसमध्ये त्यांनी सकारात्मक रहा हा मराठी चित्रपट केलेला होता. दोन हजार तेवीससाठी त्यांनी का दोन हजार तेवीससाठी त्यांनी शाळा, कॉलेज आणि जीवन हा मराठी चित्रपट केलेला होता. दोन हजार तेवीस साली त्यांचा दुसरा चित्रपट होता एकदा येऊन तर बघा. त्यांनी या चित्रपटामध्ये मराठी चित्रपटामध्ये श्रीवल्लीचे पात्र साकारलेले होते. दोन हजार चोवीस साली त्यांनी फुलवंती हा लोकप्रिय मराठी चित्रपटामध्ये देखील काम केलेलं होतं. त्यांचा चोवीस दोन हजार चोवीसमधला दुसरा चित्रपट होता इलू इलू एकोणीसशे अठ्ठ्याण्णव, पात्र होतं त्यांचं जाधवबाई, हा मराठी चित्रपट होता. तसेच दोन हजार पंचवीसमध्ये त्यांनी एकूण तीन सिनेमे साकारलेले होते, तीन चित्रपटांमध्ये काम केलेलं होतं. पहिला चित्रपट होता चिकी चिकी बूम बूम, यामध्ये त्यांनी बबली हे पात्र साकारलेलं होतं, हा मराठी चित्रपट आहे. त्यांनी दुसरा चित्रपट गुलकंद हा मराठी चित्रपट त्यांनी साकारलेला होता. त्यामध्ये त्यांचं धोनेबाई हे व्यक्तिरेखा त्यांनी साकारलेली होती, मराठी चित्रपट आहे हा. आणि तिसरा हा एरे एरे पावसा चा सिक्वेल तीन, यामध्ये त्यांनी मराठी चित्रपटामध्ये काम केलेलं होतं. तसेच त्यांनी वनिता खरात यांनी टी व्ही मालिकांमध्ये देखील आपल्या अभिनयाची छाप सोडलेली आहे. नेमक्या कोणत्या टी व्ही मालिकांमध्ये त्यांनी काम केलेलं आहे आणि नावलौकिक मिळवलं आहे याची माहिती आपण घेऊयात. सर्वप्रथम त्यांनी दोन हजार अठरा साली महाराष्ट्राची हास्यजत्रा या स्पर्धेमध्ये स्पर्धक म्हणून त्या त्यांनी सुरुवात केलेली होती. म्हणजे सुरुवातीला ते या महाराष्ट्राची हास्यजत्रा ही मालिका येण्याच्या पहिले ते स्पर्धा होती, या स्पर्धेमध्ये दोन हजार अठरामध्ये त्या सहभागी झाल्या होत्या. आणि दोन हजार एकोणीस साली त्यांनी रंग माझा वेगळा या मालिकेमध्ये पात्र होतं त्यांचं नोकरीसाठी मुलाखत देणारा उमेदवार अशी त्यांची पात्राची भूमिका होती. दोन हजार एकवीस साली त्यांनी सुंदरी ही मालिका केली होती. त्यांच्यामध्ये त्यांचं पात्र होतं साहेब, ही मराठी मालिका आहे. तसेच त्यांनी दोन हजार एकवीसमध्ये वेब सिरीजला देखील काम केलं होतं. त्यांची वेब सिरीजचं नाव होतं रानबाजार आणि पात्र होतं बीना सिंग हे त्यांचं त्यांनी व्यक्तिरेखा साकारलेली होती. दोन हजार बावीसमध्ये तुझेच मी गीत गात आहे यामध्ये त्यांनी रंजना नावाचं व्यक्तिरेखा साकारलेली होती. तसेच दोन हजार तेवीसमध्ये त्यांनी अर्धा कॅलिफोर्निया या मालिकेमध्ये पात्र घरमालकींचं पात्र त्यांनी साकारलेलं होतं आणि भाषा ही हिंदी मालिका होती. अशा प्रकारे आजच्या नवदुर्गा सुप्रसिद्ध अभिनेत्री तसेच महाराष्ट्राची हास्य जत्रा फेम आघाडीच्या अभिनेत्री वनिताताई खरात यांची इत्यंभूत माहिती देणारा व्हिडिओ आजचा हा आपण नवदुर्गेचा सन्मान या अध्यक्षासाठी प्रसारित करीत आहोत. अशा रीतीने आपण आज श्री शारदीय नवरात्री उत्सवाच्या निमित्ताने चौथी माळ रंग पिवळा दिनांक पंचवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस नारीशक्तीचा सन्मान व कर्तृत्ववान महिलांचा गौरव या निमित्ताने व्हावा यासाठीच आपण ख्यातनाम अभिनेत्री वनिताताई खरात यांच्या कार्य व कर्तृत्वाची ओळख इतर महिलांना व्हावी व त्यातून इतर महिलांनी देखील प्रेरणा घ्यावी, त्या महिलांना प्रेरणा मिळावी याच उदात्त याच उद्देशाने ही माहिती आपण नवरात्री उत्सवाच्या निमित्त प्रसारित करीत आहोत. दु नवदुर्गेचा सन्मान करूया, तसेच नवदुर्गेच्या कर्तृत्ववान नवदुर्गेच्या कर्तृत्वाचा सन्मान या विशेष नवरात्री नव नव अंतर्गत या विशेष नवरात्री नवदुर्गेची ओळख या भागात आपण सुप्रसिद्ध अभिनेत्री वनिताताई खरात यांचा भाग हा आज दिनांक पंचवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी प्रसारित करीत आहोत. सर्वांना शारदीय नवरात्री उत्सवानिमित्त भरभरून शुभेच्छा आणि हा उत्सव नात्याचा क्षण आनंदाचा या आद्याक्षराखाली आपण आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून हा सण साजरा करत आहोत. नवरात्री निमित्ताने यावर्षी आपण नऊ दिवस नऊ विशेष कर्तृत्ववान महिलांचा सन्मान व्हावा, त्यांच्या कार्याची ओळख व्हावी याच उद्देशाने आपण नऊ भाग प्रसारित करणार आहोत. पहिला भाग आपण प्रसारित केलेला आहे ज्येष्ठ साहित्यिका तारा भवाळकरताई यांच्या साहित्य क्षेत्रातील जडणघडण आणि त्यांच्या कार्याची माहिती आपण आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून दिलेली आहे. या व्हिडिओला फार चांगला उत्तम प्रतिसाद तुम्ही देत असल्यामुळे आपण दुसरा व्हिडिओ देखील लवकरात लवकर प्रकाशित केलेला होता. दुसरा व्हिडिओ हा आपला क्रीडा प्रशिक्षिका आणि ऑलिम्पिक खेळाडू स्वप्नील कुसळे यांच्या मार्गदर्शिका माजी ऑलिम्पिक खेळाडू दीपालीताई देशपांडे यांचा दुसरा व्हिडिओ आपण सन्मान नारीचा कर्तृत्ववान महिलांचा या अंतर्गत विशेष भागात हा व्हिडिओ प्रस प्रसारित केलेला होता. तिसरा व्हिडिओ आपण प्रकाशित केलेला होता संगीत आणि गायन क्षेत्रातील अग्रगण्य नाव, मराठी आणि अभिनय क्षेत्रात छाप पाडलेली अभिनेत्री तसेच गायिका आर्याताई आंबे आंबेकर यांचा तिसरा व्हिडिओ आपण प्रकाशित केलेला होता. आणि आजचा चौथा व्हिडिओ आपण महाराष्ट्राची हास्यजत्रा फेम अभिनेत्री वनिताताई खरात यांच्या कार्याचा व कर्तृत्वाचा आढावा घेणारा आजचा व्हिडिओ आपण सादर करीत आहोत. चॅनलला जर नवीन आला असेल तर चॅनल नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. नवरात्री उत्सवाच्या निमित्तानं आपण यावर्षी विशेष नऊ महिलांच्या कर्तृत्वांची माहिती देणारे व नारीशक्तीचा सन्मान व्हावा याच उद्देशाने नऊ विशेष भाग प्रसारित करीत आहोत. त्याच उद्देशाने आपले तीन व्हिडिओ प्रकाशित झालेले आहे. चॅनलला जर नवीन आला असेल तर तुम्ही चॅनल लाईक करून ठेवा, त्या तेव्हाच तुम्हाला ते व्हिडिओ बघायला भेटतील. आणि चॅनल जास्तीत जास्त लोकांपर्यंत सबस्क्राईब करा, व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आजचा आपला चौथा दिवस होता, चौथी माळ, रंग पिवळा आणि आजच्या नवदुर्गा होत्या वनिताताई खरात, सुप्रसिद्ध मराठी अभिनेत्री. मराठी तसेच हिंदी चित्रपटसृष्टीमध्ये विशेष अशा व्यक्तिरेखा साकारलेल्या वनिताताई खरात यांच्या कार्याची आणि कर्तृत्वाची दखल घेऊन आपण आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून त्यांच्या कार्याची ओळख अवघ्या महाराष्ट्राला नव्हे तर भारताच्या प्रत्येक महिला आणि मुलींना यांची कार्याची ओळख व्हावी याच हेतूने आपण हा व्हिडिओ प्रकाशित करीत आहे. नवदुर्गेचा सन्मान या अंतर्गत विशेष अशा चार भागांचे आतापर्यंत प्रसारण झालेलं आहे. आता इथून पुढे अजून नवनवीन पाच भाग येण्याचे बाकी आहे. तरी चॅनलला जर तुम्ही नवीन आला असाल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. तुर्तास एवढेच, धन्यवाद. जय माता दी.